विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर हे आहे गणिताचं झाड. या गणिताच्या झाडाच्या मदतीने आपण अनेक गणिती खेळ खेळतोय. त्यापैकीच एक खेळ आपण आता खेळणार आहे. तुमच्यासमोर हे वेगवेगळे अंक लिहिले कार्ड आहेत. हा, वेगवेगळे अंक येते. यापैकी कोणताही एक अंक तू उचल, लाव इथं. ओके, हा, यापैकी तू कोणता एक अंक आणि उचल आणि लाव इथं. थांब थांब थांब. ओके, आता हे आपण बाजूला काढून ठेवू सगळ्या. आता ह्या दोन अंकापासून संख्या तयार करायच्यात आपल्याला. दोन अंक वापरून संख्या बनवायच्यात. ओके, तू किती दिलाय? एक. तू किती घेतलाय? दोन. Very good. आता आपण पाहते दोन्ही कार्ड आपण बाहेर काढूयात आणि पहा मी मांडतोय, शेजारी शेजारी मांडलेत मी. एकक दशक म्हणजेच ही संख्या तयार झाली दोन दशक एक एकवीस. दोन दशक एक एकवीस. आता आपण दुसरी संख्या तयार करतोय. बघा फक्त, बघा काय करतोय मी आता. पहा, एककाच्या घरात किती आहे? दोन. आणि दशकाच्या घरात किती आहे? एक. आता कोणती संख्या तयार झाली? एक दशक दोन बारा. म्हणजे आपण ह्या एक आणि दोन ह्या दोन अंकांपासून आपण दोन संख्या बनवल्यात, बारा आणि एकवीस. आलं लक्षात?
हो.
कोणत्या कोणत्या संख्या बनवल्या आपण? बारा आणि पहा, या गणिताच्या झाडाच्या मदतीने आपण संख्या तयार करायचा खेळ सुद्धा खेळू शकतो आपण.
एकवीस.
खेळणार ना मग?
हो.
ओके.